Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
मैत्री फाउंडेशनतर्फे शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना 300 वह्यांचे वाटप. इचलकरंजी येथील मैत्री फाउंडेशन यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी समाजातील गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना शुक्रवार 14 जून रोजी शालेय वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जवाहरलाल भन्साली, ओमप्रकाश वेदमुता, पूर्व अध्यक्ष जैन श्वेतांबर तेरापंथी सभा, अशोक बाफना, अध्यक्ष जैन श्वेतांबर तेरापंथी सभा, अभय बाबेल, संचालक कापड मार्केट हाऊसिंग सोसायटी, सागर मुतियान, संचालक कापड मार्केट हाऊसिंग सोसायटी हे उपस्थित होते. यावेळी मैत्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष चंद्रप्रकाश छाजेड व फाउंडेशनच्या सदस्यांनी उपस्थित सर्वच मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांनी मैत्री फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत मैत्री फाउंडेशनने आजपर्यंत समाजातील गोरगरीब गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना अनेक वेळा शालेय वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. या व्यतिरिक्त फाउंडेशनच्या वतीने समाजातील गोरगरीब गरजू लोकांना मदत, अनाथाश्रम, वृद्धाश्रम, गोशाळेला मदत यासह समाजातील विविध घटकाला सर्वतोपरी मदत मिळवून देण्याचे काम मैत्री फाउंडेशनकडून केले जाते. मैत्री फाउंडेशनचे चाललेले समाजकार्य उत्तरोत्तर असेच चालत राहो, असे उपस्थित सर्वच पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून मैत्री फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेत फाउंडेशनला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व पुढील सामाजिक कार्यासाठी लागणारी आर्थिक मदत देण्याचे आश्वासन मान्यवरांनी दिले. यावेळी स्वागत मैत्री फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रप्रकाश छाजेड यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक खोत सर यांनी केले. यावेळी बोलताना अशोक खोत सर म्हणाले, वृक्षारोपण ही काळाची गरज आहे, म्हणून मी स्वतः इचलकरंजी शहर व परिसरात वृक्षारोपण करण्यासाठी 10,000 रुपयांची विविध जातींचे वृक्ष आणून मैत्री फाउंडेशन व दोस्ती ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रत्येक रविवारी वृक्षारोपण करण्यात येणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे आभार फाउंडेशनच्या महिला अध्यक्षा सौ वहिदा नेजकर यांनी केले.
यावेळी मैत्री फाउंडेशनचे सदस्य प्रफुल्ल घाटगे, यशवंत नाईक, अनिल कुंभार सर, जयकुमार बलवान, बाळू कुळमुडे, बाळू भन्नुगुरे, श्रीकांत जोशी, अनिल आलासकर, बाबूलाल तिवारी आदींसह विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.